नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण GMCचे जे आहे छत्रपती संभाजीनगर यांचं 14 ऑगस्ट 2025 रोजी आलेलं जे महत्त्वाचं अपडेट आहे, त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. EWS प्रवर्गातून वर्ग 4 व समकक्ष पदासाठी अर्ज केलेल्या उमेदवाराकरता विशेष सूचना ज्या आहेत त्या EWSकडनं आलेल्या आहेत. वर्ग 4 समकक्ष पदाकरता अर्ज केलेल्या उमेदवारांना सूचित करण्यात येते की ज्या उमेदवारांनी सदर प्रवर्गातून आपले अर्ज सादर केले आहेत, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे त्यांना EWS प्रवर्गातून अर्ज करता आले नाहीत व त्यामुळे EWS या प्रवर्गातून आरक्षण घेण्यास वंचित राहिले आहेत, अशा उमेदवारांकरिता 25, 26 व 28 ऑगस्ट 2025 रोजी घेण्यात येणाऱ्या परीक्षेअगोदर सदर पोर्टल जे आहे ते 15 ऑगस्ट 2025 रोजी सायंकाळी 7 वाजेपासून 17 ऑगस्ट 2025 रोजी रात्री 12 वाजेपर्यंत खुले करण्यात येणार आहे. जर तुमच्याकडे EWS प्रमाणपत्र असेल आणि तुम्हाला त्याचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही याच्यासाठी अर्ज करू शकता. ज्या विद्यार्थ्यांनी अर्ज केलेला आहे तर GMCसाठी छत्रपती संभाजीनगर, तर त्यांच्यासाठी आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे 14 ऑगस्ट 2025 रोजीचं. तर 15 ऑगस्ट ते 17 ऑगस्ट 2025पर्यंत पोर्टल जे आहे ते ओपन असणार आहे तुम्हाला EWSचं जे प्रमाणपत्र आहे ते अपलोड करण्यासाठी आणि त्याचा लाभ घेण्यासाठी. धन्यवाद.